आज आपण आलो आहे राजारामपुरी दुसऱ्या गल्लीमधल्या व्यंकटेश्वरा गारमेंट्समध्ये. कलर प्लस, नॉटिका आणि टॉमी हिलफिगर यांच्या सेमी फॉर्मल्स व प्रीमियम कलेक्शन्स तुम्ही इथे अनुभवू शकता. मुफ्ती, US Polo, Spykar, सिलिओ आणि पेपे जीन्स यासारख्या ब्रँड्सच्या कॅज्युअल वेअरची असंख्य व्हरायटीज तुम्हाला इथे पाहायला मिळेल. पार्क अव्हेन्यू आणि ॲरो या ब्रँड्सच्या फॉर्मल वेअरमध्ये प्रीमियम कलेक्शनची भव्य रेंज. किड्स गार्मेंट्समध्ये US Polo, Pepe jeans यामध्ये असंख्य व्हरायटीज तुम्ही इथे पाहू शकता. व्यंकटेश्वरा गारमेंट्समध्ये महिलांसाठी देखील झरी, बीबा, रंगरीती या ब्रँड्सचे कलेक्शन अवेलेबल आहेत. सिल्क, बनारसी, जेकार्ड सारख्या असंख्य व्हरायटीज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. झरी ब्रँडमध्ये ब्रायडल्स आणि सायडर्सचे लेहंगाज इथं अवेलेबल आहेत. झरी ब्रँडमध्ये जॉर्जेट, सिफॉन, सिल्क सारख्या डिझायनर साड्यांची प्रीमियम कलेक्शन्स उपलब्ध आहेत. लग्नसराई सोबतच या दिवाळीसाठी सुद्धा डिझायनर साड्यांचे प्रीमियम कलेक्शन अवेलेबल आहे. गरारा, प्लाझो, सिगार आणि कॉर्डसेट यांसारखे असंख्य डिझायनर ड्रेसेस तुम्ही इथे पाहू शकता. दिवाळीनिमित्त व्यंकटेश्वरा गारमेंट्समध्ये वेगवेगळ्या ब्रँड्सवर प्रोमो गिफ्ट आहे. त्यामुळं या दिवाळीच्या खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या व्यंकटेश्वरा गारमेंट्सला.